shreenavnathbhaktisaar अध्याय तिसरा. या अध्यायाची फलश्रुती: शत्रूचा नायनाट होईल, मुष्टिविद्या प्राप्त होईल, घरात मारुतीचे वास्तव्य राहील. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयजी पंढरीक्षा रुक्मिणीवरा आदिपुरुषा पुंडलिक वरदा पुंडरीकाक्षा सर्व साक्षी जाणता तू. हे जगतपालका जगन्नायका ब्रह्मांडावरी यादव कुळ टिळका आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागील अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून. उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले. केले परी दैवहत तिने टाकिले गोमहित. परी फार ठकली अदैववंत अतिहीन प्रारब्धी. घर पुसत लाभा आला तो निर्दैवपणे पदी लोटिला. की पुढे मांदूस येता वहिला अंध होय आवडीने. की अवचट लाधला चिंतामणी तो आवडी गोफी गोफणी. की खडा म्हणून देतो झोकोणी कृषी शेती टाकीत असे. की अवचट लाधला पियुष घट विष म्हणून करी वीट. तेवी विप्रजाया अदैव पाठ नाडलीसे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊनी बैसे कल्पतरू खालता. परिदैव इच्छे भूत खाईल आता तन्याय घडली तन्याय नाडली. की कामधेनू ग्रही आली ती बाहेर बळेची दवडिली. तन्याय परी झाली नाडलीसे सर्वस्वे. किंवा बाण ढाळीता खेळी मेळी निदान लादला हस्तकमळी. तो गार म्हणून सांडिला जळी महाडोही निर्दैवे. की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीतसे त्यास. की घरा आला राजहंस वायस म्हणून दवडिला. की हार देऊ देव उदिते परी त्यासी भासले परमभूत. तन्याय विप्रकांतेस घडोनी आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ करुणी सेतू बंधा येत रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊनी करी स्नान अवचट देखिला वायुनंदन. क्लेश शरीरात जरा व्यापून सान शरीरी बैसला. तया संधीत मेघ वर्षाव करिता झाला सहज स्वभाव. दरडी उकरोणी गुहा यास्तव करिता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत येरू इकडे दरडी उकरीत. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ विस्मयाते पावले. पावला परी हटकोणी बोलत म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत आता करीसी सदन निश्चित. स्वशरीर रक्षावया पर्जन्य वर्षे विशाळ धार यात कधी करसील घर. जैसे तस्करी लुधियावर दीपा तेल भरीत असे. की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडोची आला. की स्वसदनाते पावक लागला कूपखणी विझवावया. की ग्रीवे पडता काळ फास मग वाचिता होय अमर स्तोत्रास. की परमपीडिता तृषा त्रास कूप म्हणू म्हणतसे कूप खणू म्हणतसे. की हृदय पेटला जठरानळ कामधेनूचे इच्छिती फळ. मेघ ओसरल्या बीजे रसाळ मही लागी पेरीतसे. तन्याय पर्जन्य काळ सदन करीती उतावीळ. तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आलासी पुढारा.
ऐसे ऐकोनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण? येरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तुते जती कोणे अर्थी लोक म्हणती. नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणून वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकतो जती हनुमंत तुम्ही नूतन जती महित एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे की मी मारुतीच्या शेजारास भावे राहुणी एक वेळेस वरिले आहे महाराजा. तेही कला सहस्रांशी माते लाधली महापरिशी. ते तुझ दावितो या समयासी तया पासाव जे प्राप्त झाली तरी त्या कळेचे निवारण करुणी दावी मज कारण. नातरी जती ऐसे नाम सोडून या जाई का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते तिचे निवारण श्री सद्गुरुनाथ करील जाण निश्चय. जैसा श्रीराम असता शयनी पाही मारुती वृक्षावरुणी नाना पर्वत टाकी उचलोणी राम शरीरा योजोनिया. परी रामे न सोडिता शयन सज्ज करुणी चापबाण सकळ पर्वतांकारण निवारण करीतो. त्यांनी श्री गुरुराज सकळ अर्थी पूर्वील चोज सकळ ब्रह्मांडीचे ओझे नखाग्री धरील तो. तेथे तुझी मर्कटा कथा किती असे दावी आता फार करीसील पाषंडता झोकसील कवळीने. तरी आता का करीसी उशीर मर्कटा दावी चमत्कार. ऐसा ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती क्षोभला. उड्डाण करुणी जाय एकांता तेथे धरी भीमरूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलोनिया फेकिले. नभमंडळी ढगा समान पर्वत येतसे पंथी गगन ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वातप्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती तो येरीकडे अनेक मारुती. दुसरा पर्वत फेकीतसे तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत. मग एकाची मंत्रे करुणी वात ठाईचे ठाई रोधिला. ऐसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता परते पंथी तन्याय झाला पर्वती ठाईंच्या ठाई जाती ते. येरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कृशान महाप्रलय काळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलून बाहुमस्तकी अर्पूण फेकावा तो मच्छिंद्रनाथाने निजदृष्टीने देखिला. मग अब्धी उदक घेऊनी वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ जुगारुणी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरुणी शरीरी वात चलनवलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैसे स्तंभावरी रचिली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिरावरी पर्वताते मिरवितसे. खाली टाकावया नचले बळ जेवी विरला हस्तविकळ पदी चालावयाही बळ काही एक न चाले. ते पाहुणी ते पाहुणी दीनबाळ हृदय कवळी तात अनिळ. मग प्रत्यक्ष होऊनी वदे रसाळ सोडी सोडी बाळा ते. ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मोळीचा उतरोणी पर्वत ठाईचे ठाई ठेवीत असे. मग चलन वलन वातशक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊनी माया नाथाप्रती धन्य धन्य म्हणत असे. यावरी बोलता झाला अनिळ, बा मारुती तुझे न चले बळ, तुझ मज अतिनिर्बळ बांधुणी केले सिद्धाने. जेणे तुझ्या बापा बांधिले त्यासे तुझे भय काय आले, त्याचे आचरण तैसे झाले. भक्ती शक्ती अघटित म्हणसी सिद्धांची तुझ मंत्रस्थिती अघटित असे वदता उक्ती. तरी माझी भक्ती गुरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. एतुल्या पाच शक्ती की क्रियावंतासी सकळ देवता हात होती दासी. ऐसे ऐकून अंजनी सुतासी परम आनंद मिरवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे येथुनी तुमचे सख्य उचित मजवरी असो का. मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणती बारे त्वत्कार्यार्थी आम्ही वेचुनी आपली शक्ती सुखसंपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उशना वर्ते ओजा तेवी त्वत्कार्यार्थ भोजा शक्ती आपली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्याकरिता गरुड शक्ती झाला वेचिता तेवी महाराजा त्वत्कार्यार्था शक्ती आपली वेचू की. की विधींच्या संकटात विष्णू मत्स्यावतार घेत तन्याय त्वत्कार्यार्थ शक्ती आपली वेचू की. की अवश्य ऋषींचे शापपृष्टी स्वयं विष्णू झाला कष्टी तन्याय तुझसाठी शक्ती आपली वेचू की. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीसी तन्याय तुझशी शक्ती आपली वेचू की. ऐसे वरद वाग्रत्न ओपुणी प्रीती वायुनंदन म्हणती भारे तीर्थागमन जती नाम मिरवी का. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होईन विख्यात. परी एक कल्पना उदेली चित्तांत त्या भ्रांतीने निवटी का. येरू म्हणे कल्पना कोणती उदेली कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञमूर्ती आयुष्य भविष्य जाणसी ऐसी सर्वदा असोनी नीती विवाद केला का मजप्रती. आणि भेटी झाली नागाश्वस्ती तुझी माझी पूर्वीच ते शाबरी विद्येचे कवित्व करवुणी वर दिदला त्यात. ऐसे असून सखया माहीत रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करीती श्वेती स्नान तेव्हा तू ते ओळखोन तुझ पासी मी आलो. ते तू कवी नारायणाचा अवतार जननी भेदिले मच्छोंदर हे माहीत परिकल्पनेवर चित्त काही उदेला. की नागपत्री अश्वस्थासी वर ओपिला देवे तुझपाशी परी त्या सद्विद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य आणिक पडले तू ते अलोलिक तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आता येथून गमन स्त्रीराज्यांचे करावे मज लक्षण तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण.
परत्र भुवनी पावे तो परत्र भुवनी तो पावे. बारे झाले तुझे दर्शन, तुझसे आहे माझे कारण. मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ, कैसा झालासी ऋणी व्यक्त. सर्व कामाते वायुसुत सांगोपांग निरोपी. एरू म्हणे योगद्रुमा, रामाचे घडले दास्य आम्हा. सीता शुद्धी पाहुणे उगमा, लंकापती मारविला. ते सीता घेऊन अयोध्ये जाता तरी सीतेच्या कामना वेधली चित्ता. आहे दास्यत्व मारुती करिता महिलागी हा एक. तरी हा असोबा संपूर्ण संपन्न, कांता धन सूत एक सदन. तरी जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीसी कांता करुण संभोगहु सर्व सुख संपन्न. परी ब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी या ते वचनी गोऊन गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन. ऐसे सीतेने कल्पोन पाचारिले आम्हा ते. जवळी बैसोनी स्नेहाने स्वकरे मग मुख कुरवाळून म्हणे बा मारुती तू धन्य तीही लोकी असती पै. तरी बा माझे एक मागणे देसील तरी फार उत्तम मानीन. यावरी तूही नकार मज लागून देणार नाहीस सहसाई. उदार वेचिता आपला प्राण परी नकार न देती वाचे करुण. शिबिरायाने कपोता कारणे मांस दिले रती रती. पाहे श्रीयाळ उदार कीर्ती बाळ दिले याचका हाती. तन्याय त्याच पंक्ती तूही असती कपिंद्रा. ऐसा ऐकता जननी वचन परमतोषला वायुनंदन. म्हणे मायवो कामना कोण उदित करी देईन मी. एरी म्हणे करतल भाष्य देसे आपल्या सद्भावास. तरी मम कामणीचे हंस दृश्य करीन तुझ बारे. मग करी कर ओपुणी शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी. ते मी देऊनी चित्त संतुष्टी मिरवीन जननीये. एरी म्हणे मम कामना तुवा आचरावे गृहस्थाश्रमा. कांता करुणी संसारोगमा सर्व सुख भोगावे. ऐसे एकता वाघवटी सप्रेम खोचला आपल्या पोटी. ग्लानवदन चित्त हिंपुटी परमसंकटी पडियेला. मग न देती मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामासमोर. परिचित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारोणी हृदयी धरिता आली दयाळा आई. म्हणे बारी तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामाते निवेदून नेत्री अश्रू म्लान वदन मी करुणिया बैसलो. परी अंतसाक्ष रघु टिळक म्हणे वाया न मानी दुःख. श्री राज्याच्या स्त्रिया सकळेक कांता असती तुझ्याची. तरी बा याचे ऐक कथन कृत त्रेत द्वापार कलिपूर्ण या चोहो युगात म्हणती निपुण चौकडी एकही असे. तरी बा ऐसा चौकड्या किती 396 बोलती मिती. तुते माते चोहो चौकड्यांप्रती जन्मा येणे आहेची. मी 99वा रामक्षिती तूही 99वा मारुती. आणि लंकाधीश याच नीती 99वा असे तो. यावरी 14 चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी 14 अंकीचा आकडा मानून आखणेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितुक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगावया कारण त्यात आपण मारुणी येतसे. मग आल्यावरी स्त्रीराज्यात जाणे लागे मारुती तुते. तरी बा पाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगी का. ऐसे म्हणती श्रीराम वहिला. मग म्या त्याते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती त्यांच्या बुभुकारे श्वास श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सांडून शैलदेशी करी गमन तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐसी वार्ता होता निश्चिती. मग म्या स्वीकारिले शैलदेशांप्रती. यावरी तेथेही स्त्रिया नृपती मेनका नामे विराजले. तिथे पृथ्वीचे देशवार्ता ऐकीव झाली की पुरुषकांता देशोदेशी उभयंता उभयंता रमता आले स्वइच्छे. देवदानव मानवासहित पशुपक्षी नागजात सकळ स्त्री पुरुष उभयंता इंद्रिय सुखे सुखावती. कामरती मंथनाकार रतीसे अर्पिती कामिक नर. ऐसा जाणूनी मनी विचार परमचित्ती क्षोभला. मग तिने मांडिले अनुष्ठान मनामाजी काम वरुण की प्रत्यय होणी वायुनंदन रतिरत्न अर्पुत्या. ऐसा काम वरुणी चित्ती बैसलीसे दृढतयांपरती मासा तोडून यज्ञकुंडी आहुती. मग नामी अर्पितसे. ऐसे लोटला 12 वर्ष सकळ आटिले शरीर मास. मग ती पाहुणी अतिकृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेटी पदी मोळी घालून मिठी म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे की कवण कामना सरिता भरिते मज सांगुनी अर्थरसांते सुख समुद्रा मेळवी. ऐसा ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार तुझेने स्त्रिया गर्भिणी समग्र होऊनी मिरवती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मरा ओपी भुभुकार तरी ते नांदे रतिनार सुख पावे सकळांसी. तरी नादबुंदा सुखासना मैथुन रती धरी कामना ते मार्ग देशाकारण स्वर्ग मृत्यू पाताळी. तरी का कर्म आमुचेनी ओखट स्वप्नी दिसेना ऐसा पाठ. तरी तू स्वामी आमुचा अलोट ते सुख आम्हा मिरविका. ऐसे वदता स्त्रियाभूषणी. मग मी बोलिलो तिये लागोणी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कासोटी विराजिलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदरा दृढ कौपोनी माते प्राप्त शुभाननी कनक कासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागले भांडार ग्रंथी. तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगा माझी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमन श्वासोक्त रतिकाम द्रुम तुम्हा स्त्रियांचा रती आश्रम शांततेने पावतसे.
तरी त्वत्त प्रांच्या श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजवू ओजा ते चित्त दैव रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण त्वत्त पाचा कामी बैसोन फलद्रुम होईल की. ऐसे बोलणी तीर्थावर्ती तुष्ट केली सकामर्थी तरी तू जावणी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरू म्हणे ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता तरी ब्रह्मचर्यत्व समूळ कृता आचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी जती नामी जगतविख्याती जगामाजी मिरवलो. तरी ऐसी कुकर्म रहाटी माते घडून येता जेटी मग वाघ देवता निंदा दिवटी येऊनी जगी मिरवेल. यापरी अनेक सिद्ध जगी नागपंथी आहेत जोगी तेही योगपंथ ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एव स्त्रीसंग अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भांडार सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियासंगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवले आणि सर्व सुकृता आचवले. रीते पोते ते वाताचे पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके करुण समूळ राज्य विनाश रावण स्त्रीलोभे नाडला तो. विधिसुताची ब्रह्म कासोटी तीही क्षणमात्रे झाली सुटी. आठ पोरे निर्मुणी पोटी दैन्य भाज्या वरियेली याची नीती तदा तात अकर्म प्रवाही कन्ये रत विधी ऐसे नामोचित अविधीपणे बुडविले. पहा तपी तो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क परी कामदरी असतोदक भिल्लिनी उदधी लुब्धला तन्याय तपोजटी कामरंभेच्या करुणी पोटी आचवोनी तपघे नरोटी तन्यायची मिरवतसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला याची नीती वदसी मला तरी वन्नी कामदरीला व्याघ्रभया नांदविसी. ऐसा ऐकुणी मच्छिंद्र वचन म्हणे बारे योग द्रुमन ही अनादी राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले 99 मारुती असे वदले तन्याय तुम्ही भले 99वा अससी तू. तरी अनादी राहाटी भोगिता झाला भामिनी 20 कोटी मौनीनाथ येवणी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात तो जो उपरिचर वसू तो तव उदरी येईल वसू कीर्ती ते मही प्रकाशू महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगोनी वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत मग वरद दानवानी रुकारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुक्रे अमित्र सुता प्रसन्न होऊनी चित्त सविता देवनी मंत्र संजीवन अर्था प्रभू लागी मिरवला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्ती काजा तेनो विभीषण शत्रू अनुजा केला सस्ता चिरंजीव. तन्याय घातक वसू नेनोनी कामशरापासू रुकार ते समयासू अंजनी सूत पै केला. मग करुणी नमना नमन अवश्यपणे करिता नमन अदृश्य पाहुणी वायुनंदन.
मच्छिंद्रनाथ चालिला सहज चालिला महिपाटी अर्थी हिंगळा द्यावी भेटी ऐसे गमोनी तया वाटे येऊन या पोचला. तव ते शक्तिद्वारी रक्षक असती दक्षाचारी अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाहती कृतांता. आणि शतकोटी चामुंडा शंकिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांतपणे. यावरी अर्णव बहुकर्कश नाना पर्वत विशेष त्यात व्याघ्रादी सावजेरीस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परिनोहे कृतांताची बैसे पाली की पूर्वी दानवांनी आणून ठेविली भय माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तेची दैवतांचे तेज विसरून जाय मोडे माझ. नको नको म्हणून कंटकवर्ण जाळिया संधी भयानक सावजे अपार मादी पाहता क्षणी कामना बुद्धी विहरुणी जाय तत्काळ तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळत असे. असो ऐसी वात गोष्टी मित्र उदेल परमपाठी की येथे संचरता रश्मी दाटी ग्रासील मग काय करू. येऊन ते परी कानन पाहता रश्मी संचारू न देई सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्तांते सिद्धमुनी राव संचरेला आपल्या प्रतापे गौरव. ती कथा रसज्ञ ज्ञानदेव श्री गुरुज्ञान माझा वदेल की तरी स्मृती ठेवणी हेत प्राशन करा कथामृत. मग भवरोगाचे अपार भरिते दुःखलेश नंदिनी नांदेना दुःखलेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्तांची काळजी मुळीहुनी. जैसे वृश्चिक दंशा लागोणी विषशोषी महाराजा तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटीलपणी तर्क निंदादोष विघ्न भातुक सेवू नका सहसाही. निंदाशक्ती परमपापिनी अंतिरंजक नीचवदनी परी आमची माय बहिणी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाईल तो सखा अद्भुत आमुचा स्नेहो विपुल पादकमळांचे क्षालन करील वारंवार इच्छित असे. धुंडीसुत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकासी बहुत आयुष्य इच्छित्या मानवासी उपकारी म्हणून. तरी असो आदर श्रोती तुम्ही न बैसावे तया पंगती मालू तुम्हीच ही विनंती वारंवार करीत असे. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोद भाविक चतुर तृतीय अध्याय गोढा 158. श्री कृष्णार्पणमस्तु. नवनाथ भक्तिसार तृतीयाध्याय समाप्त. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री नवनाथ महाराजां की जय हो. दत्त गुरुवे नमो नमः.